नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q P S I दोन हजार अकरा. अस्पष्ट केंद्रयुक्त पेशी रिकामी जागामध्ये आढळतात. एक अमिबा, दोन जीवाणू, तीन जलव्याल, चार लाल पेशी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन जीवाणू. पुढील P Y Q S T I दोन हजार अकरा. पेशीमधील रिकामी जागांना पेशींचे ऊर्जा केंद्र म्हणतात. पर्याय आहेत एक हरित लवक, दोन तंतुकणिका, तीन रायबोझोम्स, चार लयकारिका. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन तंतुकणिका. पुढील P Y Q combine B दोन हजार एकवीस. वनस्पतीची नैसर्गिक वर्गीकरण पद्धती कोणी शोधून काढली? पर्याय आहेत एक थिओफ्रास्टस, दोन बंथम व हुकर, तीन कार्ल लिनायस, चार जी एम स्मिथ. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन बंथम व हुकर. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट क दोन हजार एकोणवीस. वनस्पती वर्गीकरणाची नैसर्गिक पद्धत कोणी मांडली? पर्याय आहेत एक एंजलर आणि ग्रेंटल, दोन बेस्सी, तीन बेंथम आणि हुकर, चार तत्कार्जन. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन बेंथम आणि हुकर. पुढील P Y Q P S I दोन हजार सोळा. आर्किऑप्टेरिक्स हा खालीलपैकी दोन वर्गांना जोडणारा पृष्ठवंशीय प्राणी होता. पर्याय आहेत एक उभयचर आणि सरीसृप, दोन सरीसृप आणि पक्षी, तीन पक्षी आणि सस्तन, चार मत्स्य आणि उभयचर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन सरीसृप आणि पक्षी. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.